नवापूर शहरात जय श्रीरामाच्या गजरात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी बारा वाजता श्रीराम जन्मोत्सव व महाआरती डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित व माजी महिला बाल कल्याण सभापती संगीता गावित, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे, माजी नगरसेवक अजय पाटील, माजी नगराध्यक्ष हेमलता पाटील, उत्सव समितीच्या अध्यक्षा नितुबेन शर्मा, उपाध्यक्ष रामकृष्ण पाटील, मनोज अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्रीरामाचा जय जयकार करत श्रीराम मंदिरात भाविकांनी एकच गर्दी केली. तदनंतर संध्याकाळी पाच वाजता श्रीराम मंदिरापासून भव्य श्रीरामाची शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत लहान गोपाल मंडळी यांनी श्रीरामाची वेशभूषा साकारली होती. एकूण एकशे ऐंशी बाल गोपाळ मंडळी यांनी श्रीरामाची वेशभूषा केली. त्यानंतर देवमोगरा मातेची मूर्ती ट्रॅक्टर ट्रॉलीवर ठेवून विद्युत रोषणाई करण्यात आली. तसेच श्रीराम, सीता, हनुमानाचा सजीव देखावा तयार करण्यात आला. तसेच शोभायात्रेत आदिवासी नृत्य, गुजरात राज्यातील सोनगड येथील मुलींनी मैदानी खेळ, लाठी, तलवारबाजी, दंडपट्टा नृत्य सादर करून नागरिकांसाठी मुख्य आकर्षक होते. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सजीव देखावा भव्य शोभायात्रेत ठेवण्यात आला. युवक व युवती यांनी ढोल ताशाच्या गजरात, जय श्रीरामच्या गजरात नाचण्याचा आनंद घेतला. या शोभायात्रेचे श्रीफळ फोडून उद्घाटन डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित यांनी केले.
तदनंतर त्यांनी शोभायात्रेत नाचण्याचा आनंद घेतला. शोभायात्रेत माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे सह माजी नगरसेवक, श्रीराम जन्मोत्सव समितीच्या पदाधिकारी यांनी पण शोभायात्रेत नाचण्याचा आनंद घेतला. शोभायात्रा श्रीराम मंदिरापासून निघाली. सरदार चौक, लाईट बाजार, शिवाजी रोड फिरत श्रीराम मंदिराजवळ शोभायात्रेची सांगता करण्यात आली. शहरात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांनी श्रीराम मंदिराजवळ महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तसेच दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्रीराम मंदिरासमोर श्री सुंदरकांड पाठ भक्तिमय वातावरण संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव समितीच्या अध्यक्षा नीतू शर्मा, उपाध्यक्ष रामकृष्ण पाटील, संजय गावित, मनोज अग्रवाल, अनिल वळवी, अजय अग्रवाल, राजू गावित, ललित चौधरी, शंकर दर्जी, अजय परदेसी, जितेंद्र आहेर, कमलेश छत्रीवाला, रज्जू अग्रवाल, गोविंद मोरे, दर्शन दीपक पाटील, किरण टिभे, संदीप पाटीलसह सर्व श्रीराम जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. या शोभायात्रेत कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विशाल सोनवणे, जितेंद्र महाजन यांनी चोख बंदोबस्त ठेवला.
राम ही प्यारे, रघुकुल दीपक राम ही प्यारे, भीड़ भंजन दास रखवारे, भव भय हरण की आरती करिए रघुवीर की. सुंदर रूप मनोहर की आरती.
करिये रघुवीर की. किरीट मुकुट कर धनुष बिराजे, किरीट मुकुट कर धनुष बिराजे, राम रूप अद्भुत बिराजे, राम रूप अद्भुत.
जय श्रीराम. सालाबादाप्रमाणे श्रीराम जन्मोत्सवचा कार्यक्रम ह्या वर्षीही संपूर्ण नवापूरवासियांच्या साक्षीने आम्ही या राम मंदिरा परिसरात उत्स्फूर्तप्रमाणे साजरा केलेला आहे. यावर्षी आमच्या राम जन्मोत्सवच्या अध्यक्षा या मातृशक्ती एक महिला होत्या, त्यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व स्वयंसेवकांनी नवापूरमध्ये भव्य दिव्य अशी रॅली काढली. त्यानंतर दुपारी महा आरती सुद्धा झाली आणि संध्याकाळी कमीत कमी बारा ते पंधरा हजार लोकांसाठी भव्य भंडाऱ्याचे पण आयोजन करण्यात आले होते. नवापूर नगरीमध्ये असा हा भव्य दिव्य उत्सव दरवर्षी होतो. ज्या ज्या दातांनी आम्हाला महाप्रसादासाठी अन्नदान दिले, ज्या लोकांनी आर्थिक स्वरूपावर मदत केली, ज्या विविध मंडळांनी आम्हाला वाढण्यासाठी मेहनत करण्यासाठी परिश्रम घेतले, त्या सर्वांचे श्रीराम जन्मोत्सव समितीतर्फे मी खूप खूप आभार मानतो. देव, देश आणि धर्मासाठी आपण सर्वांनी ह्या कार्या दैवी कार्यामध्ये सहभागी व्हावे. दरवर्षी अशाच जल्लोषाने हा कार्यक्रम साजरा करण्यात यावा अशी सर्वांना श्रीराम जन्म उत्सव समितीतर्फे मी विनंती करतो आणि पुनश्च एकदा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक आभार या कार्यक्रमाला भव्यता आणि दिव्यता प्रदान करण्यासाठी. जय श्रीराम. जय श्रीराम.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.